यानंतर मुख्य भाग मुख्यभा एक पॉलिस ब्युरो तसेच केंद्रीय समिती सदस्य दोन डीकेसीएफ दहा हो, डी सीएम राज्यांच्या विशिष्ट माओवादी कार्यसह एकूण एकसष्ट माओवादी सदस्यांचे माजी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्रातील श्री देवेंद्र फडणवीस सर यांच्या उपस्थितीत होणारे आत्मसमारप या सर्वांवर एकत्रितपणे महाराष्ट्र शासनाचे पाच कोटी चोवीस लाख रुपयाचे जा, पक्षी जाहीर केलेले होते गडचिरोली इतिहासात फडणवीस सर यांच्या समक्ष आत्मसमर्पण करणार आहे या ठिकाणी माओवादी सदस्यांपैकी एकूण वीस माओवादी सदस्य हे गणवेशात आपल्या शस्त्रांचं प्रातिनिधिक स्वरूपात आत्मसमर्पण करणार आहेत मी मान्य मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस सरांना विनंती करतो सर्व आणि आत्मसमर्पण करून त्यांना त्यांना आपल्या भारताचे संविधान भेट जा जा। मी सर्वप्रथम आमंत्रित करतो सावी रेड्डी सदस्य गट्टर सावी रेड्डी सदस्य गट्टर सावी रेड्डी ही आपल्या थ्री नॉट थ्री रायफल्स गर्देशात आत्मसमर्पण करीत आहे त्यानंतर मी आमंत्रित करतो एम ए उर्फ शर्मिला मडकाम सदस्य कंपनी क्रमांक दहा भीमे उर्फ शर्मिला मडकाम सदस्य कंपनी क्रमांक दहा शर्मीला मडकामी ही आपल्या थ्री नॉट थ्री रायफल्स गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे त्यानंतर मी आमंत्रित करतो भीमा सोती सदस्य राही दल भीमा सोती सदस्य राही दल भीमा सोती हा आपल्या ट्वेल्व बोर रायफलसह गणेशात आत्मसमर्पण करीत आहे यानंतर मी आमंत्रित करतो अमोल उर्फ सोंगू सदस्य टेक्निकल डिपार्टमेंट गडचिरोली त्यानंतर करतो मंजूर गोवाची एसीएम गोवाची एसीएम गडचिली डिव्हिजन मंजूर गोवाची आपल्या बीजीएल रायफल सह प्रवेशात करीत आहे

यानंतर मी आमंत्रित करतो मधुटेका पीपीसीएम टेक्निकल डिपार्टमेंट कड चे मधुटेका हा इम्सास रायफल आहे यानंतर मी आमंत्रित करतो सुरेश तलाटे पीपीसीएम टेक्निकल डिपार्टमेंट कड याला

यानंतर मी आमंत्रित करतो सागर सिराम डी टेक्निकल डिपार्टमेंट गडचिरोली याला सागर सिराम हा आपल्या एस जी रायफलसह कन्वेशात आपण समर्थन करीत आहे यानंतर मी आमंत्रित करतो मैनू उर्फ जोगा गावडे डी टेक्निकल डिपार्टमेंट गडचिरोली याला मैनू गावडे हा आपल्या ए के फोर्टी सेव्हन रायफलसह कन्वेशात करीत आहे काळ्या यानंतर मी आमंत्रित करतो सबीर उर्फ अर्जुन डी व्ही सी एम राही दलम याला सबीर हा आपण एके के फोर्टी सेव्हन राहिला असतो त्यापेक्षा आपण समर्पण करीत आहात यानंतर मी आमंत्रित करतो निखिल लेखाना डी व्ही सी कंपनी क्रमांक दहा निखिल लेखाना ए के फोर्टी सेव्हन सत्ता समर्पण करीत आहे हो।

विवेक विवेक उर्फ भास्कर उर्फ बिरसा डी के झेड सी एम टेक्निकल डिपार्टमेंट याला विवेक उर्फ भास्कर हे आता एके बोर्डचे राहिल्याचं समर्थन करीत आहे यानंतर मी आमंत्रित करतो पॉलिट ब्युरो तसेच केंद्रीय समिती सदस्य प्रवक्ता सीपीआय माओवादी व सचिव केंद्रीय रिजनल ब्युरो मल्लदला वेणुगोपालराव उर्फ उपपती उर्फ सोमू याला विनंती करतो की सोनू वर्ष कुठं या संधान व श्री देऊन त्याचे आत्मसमर्पण करून द्यावे लाईफ कुठं हा मागील चाळीस वर्षांपासून माओवादी संघटनेमध्ये कार्यरत होता महाराष्ट्र शासनाच्या सर्व राज्यांमध्ये मिळून सोनू याच्यावर एकूण साडेपाच कोटी रुपयांपेक्षा मोठ्या यांच्यावर मार्गावर भरकटलेले माओवादी सदस्य आत्मसमर्पण करून ते लोकशाहीच्या मुख्य प्रवाहामध्ये सामील होत आहेत व त्यांचे जीवन सुखकर होत आहे याबद्दल आजच्या या कार्यक्रमासाठी सोनू भूपती यांची पत्नी तारा काशी मुख्यमंत्री सरांना आपण पुरुष देऊन त्यांचे आभार व्यक्त केले जातात यासाठी मी आमंत्रित करतो पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री लोकल सर आपण पोलीस अधीक्षक अभियान श्री रमेश सर विशेष अभियान पत्रकार अधिताचे प्रभारी प्रभारी अधिकारी संभम दे राहुल देवडे पार्टी कमांडर या समोर सर्व अधिकारी विशेष आणि आचार परिश्रम घेतलेले होते त्याबद्दल सराम करून सर्व अधिकारी वर्षाचं खूप धन्यवाद जाणार सर्व एकसष्टी सदस्या सो मान्य फोटो घेणार आहेत